KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्तमध्ये मी संपादक रामलिंग फुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता पाहूया लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस संदर्भातला उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडी. लोकनेते बसवराज पाटील हेच धाराशिवचे फिक्स उमेदवार असणार का? जाहीर मात्र आताच होणार नाही, सूत्राची अशी माहिती मिळत आहे. धाराशिव उस्मानाबाद लोकसभा निवडणूक उमेदवारीबाबतचा महायुतीचा तिढा अद्याप सुटला नाही. मात्र माजी मंत्री लोकनेते बसवराज पाटील यांना उमेदवारी निश्चित असल्याचे सूत्राकडून समजते. एक ते दीड वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या वतीने उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारी संदर्भात चाचपणी सुरू असल्याचेही समजते. त्यांनी केलेल्या चाचपणीत माजी मंत्री बसवराज पाटील यांचे नाव प्रथम स्थानी असल्याचेही समजते. एकंदरीत धाराशिव जिल्हा शिवसेनेचे गड म्हणून ओळखले जाते आणि या गडाला खिंडार पाडून भाजपला जागा मिळावी यासाठी गेले अनेक दिवसापासून भाजपच्या वरिष्ठ फळीतून प्रयत्न चालू असल्याचे समजते. सेना भाजप युती होती तेव्हा ही जागा सेनेच्या ताब्यात होती, तर दुसरीकडे काँग्रेस राष्ट्रवादी युतीच्या काळात ही जागा राष्ट्रवादीसाठी होती. त्यामुळे काँग्रेसला या जागेवर दावा करता आला नसता. आता ही जागा महायुतीतील घटक पक्ष राष्ट्रवादी अजित पवार यांना देण्याचेही जरी ठरले तर प्राध्यापक सुरेश बिराजदार यांच्या नावाची उमेदवारीसाठी चर्चा जरी होत असली तरी प्राध्यापक बिराजदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांना हरवणे तर दूरच, ठसल लढतही देऊ शकणार नाहीत अशी चर्चाही नागरिकातून रंगत आहेत. सनदी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांची नावाची चर्चा भाजपमधून होती, आता मात्र ते राष्ट्रवादी गटाकडून लढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवसेना शिंदे गटाकडून तानाजी सावंत आपल्या पुतण्यांना उमेदवारीसाठी ठाम जरी असले तरी शिंदे गटाला उमेदवारी मिळणार नसल्याची माहितीही सूत्राकडून मिळत आहे. माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांना उमेदवारी नाही मिळाल्यास ते मराठा आरक्षणाच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज भरण्याची दाट शक्यता असल्याचे समजते. एकंदरीत उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी माजी मंत्री बसवराज पाटील यांना उमेदवारी दिल्यास ठसल लढत तर होईलच, त्याचबरोबर विजयाचे संकेत अधिक असल्याचे चर्चा नागरिकातून होताना दिसते. पाटील यांना उमेदवारी मिळाल्यास सहा विधानसभा आणि निलंगा येथील काही गावांचा त्यांना पुरेपूर सहकार्य मिळण्याची दाट शक्यता आहे. उस्मानाबाद जागेसाठी उमेदवारी जाहीर करणे लांबत चालले आहे, कारण उमेदवारी जाहीर केल्यास महायुतीतील संभाव्य उमेदवार अपक्ष किंवा इतर पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरू शकतील आणि त्यामुळे महायुतीला नुकसान होईल, यासाठी उमेदवार जाहीर करण्यासाठी गडबड करीत नसल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे.
उस्मानाबादसाठी भाजपचा उमेदवार ठरला आहे, फक्त घोषणा होणे बाकी आहे. घोषणा होईल किंवा डायरेक्ट उमेदवारी अर्ज भरा म्हणून निर्देश देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. माजी मंत्री बसवराज पाटील यांनी बैठका जरी लावत नसले तरी निवडणूक मैदानात उतरण्यासाठी हाय अलर्टवर असल्याचे समजते. एकंदरीत भाजप उस्मानाबाद लोकसभेच्या जागेसाठी गोपनीयता बाळगून जागा आपल्या पदरात पाडून लोकनेते बसवराज पाटील यांना उमेदवारी देऊन यशस्वी होतील का, याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.